तर हाय, हॅलो, नमस्ते एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल आणि आनंदी असाल. तर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जो आहे समर स्किन केअर रुटीनवरती. तर समर स्किन केअर रुटीन म्हणजेच आता इतका उन्हाळा सुरू झाला आहे, म्हणजे अजून उन्हाळा बाकीचे आपले 2 महिने बाकीचे आहेत, तरीसुद्धा स्टार्टिंगलाच इतकं ऊन आहे आणि इतकं बाहेर गेल्यानंतर प्रदूषण आहे, शेवटी अजिबात हवासुद्धा नाही आहे आणि इतक्या प्रदूषणामुळे, इतक्या उन्हामुळे स्किन जी आहे ती आपली पूर्णपणे टॅन होऊन जाते, ऑइली होते आणि स्किनवरती पोअर्स येतात, पिंपल्स येतात, लालसर होते स्किन, रॅशेस येतात, घामोळ्या येतात आणि भरपूर स्किन इचिंग करते. तर या सगळ्यावरती उपाय काय? आणि वाढत्या उन्हाळ्यामुळे तर हे प्रॉब्लेम्स वाढतच जातात आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग आपल्याला भरपूर मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि मग इतकं रॅशेसमुळं आपल्या मानेच्या भोवताली असेल किंवा बऱ्याच ठिकाणी इतका आपल्याला घाम येतो आणि इतका त्रास होतो. आणि स्किनचं म्हणाल तर फेसवरती आपल्याला पुरळच येतात. पुरळ म्हणजे लाल लाल फोड्या येतात, छोट्या छोट्या बारीक बारीक घामोळ्या येतात आणि मग स्किन खूपच डल आणि पूर्ण निस्तेज दिसायला सुरुवात होते. आणि मग आता उन्हाळ्यामध्ये लग्न सराई असते, भरपूर फंक्शन्स असतात, बऱ्याच गोष्टी असतात आणि याच्या अशा ठिकाणी आपण असा आपला वाकडं झालेलं, मुरजलेलं, म्हणजे म्हणतो ना एकदम निस्तेज झालेला चेहरा घेऊन जायचं म्हणजे नको वाटतं. बाकीचे लोकं इतके छान नटून येतात, त्यांची स्किन छान एकदम उजळलेली असते आणि आपण कसं तरी जायचं हे काही बरोबर नाही आणि तसं जायलासुद्धा आवडत नाही, कारण आपल्याला लेडीजला छान नटून थटून मस्त तयार होऊन जायला आवडतं, हो ना. मग अशा वेळी जर तुम्ही स्किनची केअरच नाही घेतली तर मग काय करायचं? खूप साध्या साध्या आणि खूप सिंपल गोष्टी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या जर तुम्ही फॉलो केल्या डेली तर म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही उन्हात जाता, बाहेर जाता, त्यावेळी या जर सिंपलशा गोष्टी तुम्ही फॉलो केल्या, 4-5च पॉईंट्स आहेत, पण ते जर तुम्ही न चुकता फॉलो केले ना तर तुम्हाला इतका सुंदर रिझल्ट मिळेल की तुमच्या चेहऱ्यावरती अजिबात उन्हाळा असूनसुद्धा, बाहेर इतकं म्हणजे वातावरण खराब असूनसुद्धा तुमची स्किन अजिबात निस्तेज दिसणार नाही आणि तुमच्या स्किनवरती तेज अगदी टिकून राहील, हे मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि स्किन इतकी उजळेल आणि इतकी ग्लो करेल ना, आणि काय सांगू म्हणजे मला, चला असो, आपण आता आपले पॉईंट्स हळूहळू एक्सप्लेन करायला सुरुवात. सगळ्यात सोप्या उपायामधला पहिला उपाय म्हणजे गुलाब पाणी.
येस, गुलाब पाणी इतकं छान असतं आणि इतकं थंड असं चेहऱ्याला आपल्या स्पर्श देतं की आपल्या स्किनवरती ना जळजळ होत असेल, रॅश झाली असेल, घामामुळे खाज सुटली असेल तर ती ना एकदम तुमच्या स्किनला थंडावा देतं. एकदम स्किन तुमची खूप शांत फील करते आणि अर्थातच ग्लो तुमच्या स्किनवरती टिकून राहतो. आणि गुलाब पाणी तुम्हाला माहीतच असेल की भरपूर स्किन केअर रुटीनमध्ये गुलाब पाणी हा एक मेन इन्ग्रेडियंट म्हणून वापरला जातो. गुलाब पाण्याचे भरपूर असे बेनिफिट्स आहेत स्किन रुटीनमध्ये, स्किन केअरमध्ये आणि फेस ग्लोईंग ते करतं. इतकंच नाही तर तुमच्या स्किनला खूप जास्त फ्रेश ठेवतं. तर यासाठी तुम्ही गुलाब पाणी कशा पद्धतीने वापरू शकता? तर गुलाब पाणी तुम्ही आहे असं स्पंजच्या साहाय्याने चेहऱ्यावरती लावू शकता किंवा दुसरा पर्याय म्हणजे गुलाब पाणी आणि काकडीचा रस तुम्ही मिक्स करून चेहऱ्यावरती ते अप्लाय करून ठेवू शकता. जसं तुम्ही उन्हातून वगैरे आलात की या गोष्टी तुम्ही करा फॉलो, जेणेकरून तुमच्या स्किनवरती इचिंग होणार नाही, स्किन छान फील करेल. आणि हे जे सीरम आता जे मी तुम्हाला सांगितलं पॅक, तो तुम्ही 10 मिनिट लावून ठेवा आणि त्यानंतर फेस वॉश करून टाका. तर याचा तुम्हाला नक्कीच चांगला बेनिफिट होईल, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. सेकंड आहे आपलं ॲलोवेरा जेल.
तर ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचं जेल, जे तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल असतं तिकडूनसुद्धा आणू शकता किंवा मग घरी कोरफडीचं जर झाड असेल तर उत्तमच. कोरफडीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. यात असणारे दाहक विरोधी आणि उपचारात्मक गुणधर्म त्वचेच्या समस्या कमी करतात. लालसर त्वचा, पुरळ येणं कमी करतं. यासाठी कोरफड जेल अर्धा तास आपल्याला चेहऱ्यावरती लावून ठेवायचे आहे आणि नंतर थंड पाण्याने धुवून काढायचं आहे. हा उपाय तुम्ही दिवसातून 2 वेळा केला तर तुमच्या स्किनला छान आराम मिळतो.
थर्ड आहे आपलं बर्फ. तर बर्फ तुम्हाला शक्यतो रात्रीच्या वेळेस लावलात ना तर रात्रीच्या वेळी छान रिझल्ट मिळेल. म्हणजे दिवसभराची जी टॅन असेल, जी स्किनवरती थकान आली असेल, रुक्षपणा आला असेल किंवा ऑइली झाली असेल स्किन, निस्तेज झाली असेल तर रात्रीच्या वेळी तुमची स्किन छान आराम करत असते. तर रात्रीच्या वेळी कोणतंही तुम्ही स्किन केअर केलं तर रिझल्ट खूप छान मिळतो. त्यामुळे बर्फ शक्यतो अशा पद्धतीने तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केले तशा पद्धतीने तुम्हाला बर्फ लावायचा.
बर्फ तर आपल्यापैकी बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतो. आता फ्रीज प्रत्येकाकडेच नसतो, पण जर असेल तर हा उपाय तुमच्यासाठी बेस्ट आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही असं बर्फाने चेहऱ्याला मसाज करायचं आहे. अशा पद्धतीने सुती कापड वापरायचं आहे. डायरेक्ट बर्फ चेहऱ्यावरती लावायचा नाही आहे. सुती कापडामध्ये ठेवून छान चेहऱ्याला मसाज करायचं आहे.
नेक्स्ट आणि फोर्थ आहे ते म्हणजे सनस्क्रीन.
येस, उन्हाळा आला, समर सीझन आला की सनस्क्रीन is must. Sunscreen तुम्हाला उन्हाळ्यामध्ये वापरायचीच आहे आणि मॉइश्चरायझर तुम्हाला कमीत कमी यूज करायचे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये, कारण उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी स्किन खूप घामळलेली असते, म्हणजे सारखा घाम येत असतो, सारखी चिपचिपी होत असते, ऑइली होत असते. अशात जर तुम्ही अजून मॉइश्चरायझर वगैरे लावाल स्किनवरती तर अजून तुमची स्किन तेलकट होईल, डल होईल, त्याच्यावरती बाहेरचे जे धुलीकण वगैरे असतात ते लवकर चिकटतील आणि अजून तुमची स्किन पूर्ण खराब होईल. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही ते अवॉइड करा. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सनस्क्रीन लावायची आहे, मस्ट आहे. म्हणजे तुम्ही घरात असाल, बाहेर असाल, तुम्हाला समजा तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्ही ज्या टायमिंगला बाहेर जाताय, सकाळ, दुपार, संध्याकाळ, त्यानुसार तुम्हाला सनस्क्रीन अप्लाय करायची आहे. सकाळी आणि दुपारच्या टायमिंगला तर तुम्हाला कंपल्सरी सनस्क्रीन अप्लाय करायचीच आहे. आता सनस्क्रीन कोणती अप्लाय करायची इथे व्हिडिओमध्ये बघा, मी या कंपनीची सनस्क्रीन वापरते.
तर सनस्क्रीन इथे मी the derma कोची आणलेली आहे. एक चांगला ब्रँड आहे, आत्ता सध्या सगळेजण वापरत आहेत, ट्रेंडिंगवरती आहे आणि फक्त ट्रेंडिंगवर आहे म्हणून नाही तर रिझल्टसुद्धा चांगले आहेत. आणि उन्हाळ्यात ना घराबाहेर पडण्यापूर्वी चेहऱ्यावर सनस्क्रीन लावलीच पाहिजे. सनस्क्रीन उन्हाच्या अतिनील किरणांपासून आपले संरक्षण करते, म्हणजे आपल्या त्वचेचे, तसेच त्वचेच्या लालसरपणापासून तुम्हाला सुटका देते. यामुळे त्वचा टॅन होण्याची समस्या देखील दूर होते. त्यामुळे आता इतका धगधगतं ऊन सुरू झालं आहे तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावलीच पाहिजे. तुमच्या स्किनवरचा ग्लो जर टिकून राहावा, छान तुमची त्वचा छान अशी तेजोमय दिसते ना, म्हणजे छान त्वचा चमकते सनस्क्रीन लावल्यानंतर, तर त्यासाठी तुम्हाला सनस्क्रीन वापरलीच पाहिजे. तर अशा पद्धतीने मानेलासुद्धा अजिबात विसरायचं नाही आहे.
आता आपलं पाचवं आणि शेवटचं म्हणजे तेलकट आणि बाहेरचं खाणं कमी करा. तेलकट आणि मसालेदार पदार्थ नकोच शक्यतो, किंवा कमी खा. म्हणजे जर तुम्हाला डेली जर अशा बाहेरच्या गोष्टी खाण्याची सवय असेल तर त्या थोड्याशा कमी करा. त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याच जणांना तेलकट, झणझणीत, चमचमीत अशा गोष्टी खायला खूप आवडतात, प्रत्येकालाच आवडतात आणि मला तर पर्सनली खूप आवडतात. पण मी आता बऱ्यापैकी कमी केल्यात, कारण वेट लॉस चालू आहे आणि बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे 15 दिवसातून, महिनाभरातून एक दोनदा कधीतरी खात असते मी. तर कमी करायच्यात या गोष्टी. त्यामुळे काय होतं, तुमच्या स्किनला रॅशेस होतात, इचिंग होतं, जळजळ होते, खाज सुटते, अशा बऱ्याच गोष्टी या तेलकट आणि झणझणीत पदार्थांमुळे होतात. आणि आपल्याला असं वाटतं की खाण्यामुळे काय होणार आहे, पण होतात या गोष्टी. तर तुम्हाला त्या गोष्टी कमी करायच्या आहेत, त्याच्याऐवजी तुम्ही चांगल्या गोष्टी खावा. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला ना फायबर असलेल्या गोष्टी खायच्यात, जसं की काकडी वगैरे खावा, गाजर खावा. या गोष्टींनी तुमची बॉडी ना थंड राहते, हीट कमी होते बॉडीतली. आणि इतकंच नाही तर तुम्हाला छान फ्रेश वाटतं, जास्त तुमची उष्णता बाहेर पडत नाही, हीट जास्त होत नाही बॉडीमध्ये. आणि इतकंच नाही तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला 8 ते 10 ग्लास, कमीत कमी 8 ग्लास पाणी तुम्हाला प्यायचंच आहे दिवसभरामध्ये, तर तुमची बॉडी छान हायड्रेट राहते. आणि बॉडी हायड्रेट ठेवणं उन्हाळ्यामध्ये कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे तुमची स्किनसुद्धा चांगली राहते, आतून तुमच्या स्किनला ग्लो येतो. तर ह्या सगळ्या मुद्द्यांना तुम्ही नक्की अंमलात आणा, तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट मिळेल. हे सगळे ना खूप साधे सिंपल सरळ मुद्दे आहेत जे बऱ्यापैकी आपल्याला माहीतसुद्धा नसतात. आपण खूप हाय क्वालिटीकडे जायला बघतो, खूप जास्त महागड्या प्रोडक्ट्सकडे जायला बघतो, पण असे सिंपल नुस्खे जर तुम्ही करून बघितले ना तर ते कोणताही सामान्य माणूस या गोष्टी करू शकतो. अशा गोष्टी माझ्या चॅनलवरती अवेलेबल असतात, कारण मी स्वतः त्या फॉलो करते आणि खरंच चांगला रिझल्ट मिळतो. स्किनवरती अजिबातच पिंपल येणार नाहीत असं अजिबात होत नाही, कधीतरी येणारच आहेत, थोडेफार कधीतरी येतातच, पण आपल्याला स्किनची काळजी घेतली पाहिजे, स्किनवरचा ग्लो टिकवून ठेवला पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आणि हे सिंपल गोष्टी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, महागड्या महागड्या प्रोडक्ट्सपेक्षा नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. आणि चला मग इथे आपले पाचही मुद्दे संपलेले आहेत. I hope तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला असेल आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरेल अशी आशा करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा छान छान कंटेंटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग छानशी एक कमेंट करून टाका. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स. बाय, धन्यवाद.